बघा, 6 माणसं एक काम 4 दिवसात पूर्ण करतात, तर तेच काम 5 स्त्रिया 10 दिवसात पूर्ण करतात. मग ते काम 2 माणसं आणि 3 स्त्रिया किती दिवसात पूर्ण करतील असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो लक्ष द्या, इथं हे 4 आणि हे 10 यांचा प्रथमतः लसावी काढू. 4 आणि 10चा 2 भाग द्या, बेदोनी 4 बेपंच 10. लक्ष द्या, लसावी म्हणजे या सामायिक आणि या असामायिक अवयवांचा गुणाकार, म्हणजे 2 2 5, 2 2 5, बेदोनी 4, 4 पंच 20 भाग. हे आहे लेकरांनो एकूण काम. लक्ष द्या, हे काम 6 माणसं 4 दिवसात करतात, म्हणजे या 6 माणसाचं प्रतिदिन कार्य, प्रतिदिन कार्य काय? कामाचे एकूण भाग मांडा. प्राप्त झालेले 20. हे 6 माणसं एक काम 4 दिवसात करतात, भागीला 4 करा, भाग 5 न जातो सर. म्हणजे हे 6 माणसं प्रतिदिन कार्य एका दिवसात एकूण कामाच्या 5 भाग एवढं काम करतात. लक्ष द्या लेकरांनो. आता गणिताला इकडं वळत करा. एका माणसाचं एका दिवसाचं काम इथंच काढून घ्या. एका माणसाचं एका दिवसाचं काम किती? या 6 माणसाचं प्रतिदिन कार्य 5 भाग. 6 माणसं प्रत्येक दिवसाला 5 भाग एवढं काम करतात. मनाशी प्रश्न करा की एक माणूस प्रत्येक दिवसाला किती काम करेल सर? या एकला एकटं करा, या 5 कडे जाताना हे 6 भागीला स्वरूप भाग. एक माणूस प्रतिदिन 5/6 भाग एवढं कार्य करेल. विषय आटपला. ओके, समजलं सर. आता लेकरांनो, हे आपण एका माणसाचं प्रतिदिन कार्य काढलं. आता 5 स्त्रिया ते काम 10 दिवसात पूर्ण करतात. 5 स्त्रियांचं एका दिवसाचं काम, एका दिवसाचं कार्य, कामाचे एकूण भाग 20. ह्या 5 स्त्रिया ते काम 10 दिवसात करतात, भागीला 10, भाग गेला 2 न सर, म्हणजे 5 स्त्रियांचं एका दिवसाचं काम 2 भाग. मनाशी प्रश्न असा की एका स्त्रीचं एका दिवसाचं काम किती सर? एका दिवसाचं काम किती? 5 स्त्रियाचं एका दिवसाचं काम 2 भाग. लक्ष द्या बरं का. तर एका स्त्रीचं किती, इथं गुणीला 1 करा आणि या 1ला एकटं करा, या 2 कडे जाताना हे 5 भागीला स्वरूपात. एका स्त्रीचं एका दिवसाचं काम 2/5 भाग. ही एक अंक नसून एक स्त्री आहे, हा एक अंक नसून एक काय आहे, पुरुष आहे. प्रश्न विचारला, 2 माणसं 3 स्त्रिया ते काम किती दिवसात पूर्ण करतील? 2 माणसाचं काम, 2 माणसाचं एका दिवसाचं काम, एका दिवसाचं काम. एक माणूस एका दिवसात 5/6 भाग काम करतो. 2 माणसं किती करतील? 2 गुणिला 5/6, 2 आणि 5चा गुणाकार 10/6 हे उत्तर प्राप्त होते. प्रश्नामध्ये 3 स्त्रिया हा शब्द प्रयोग, 3 स्त्रियांचं प्रतिदिन म्हणा किंवा एका दिवसाचं प्रतिदिन कार्य. एक स्त्री एका दिवसात 2/5 भाग काम करते, तर 3 स्त्रिया एका दिवसात किती काम करतील? 3 गुणिला एका स्त्रीचं काम 2/5. लक्ष द्या, म्हणजे 3 दोन्ही 6/5 भाग हे उत्तर प्राप्त होते. लक्ष द्या. आता लेकरांनो करायचं काय, शेवटची स्टेप, कामाचे एकूण भाग इथं मांडायचे, 20 भाग आहेत. 2 माणसं 3 स्त्रिया ते काम किती दिवसात पूर्ण करतील? 2 माणसाचं काम 10/6, अधिक 3 स्त्रिया, 3 स्त्रियांचं काम 6/5 भाग. लक्षात यायला ना तुमच्या? ही त्यांची प्रतिदिन कार्यक्षमता आहे. 2 माणसं 3 स्त्रियांची प्रतिदिन कार्यक्षमता. लक्ष द्या मित्रांनो. आता हे 20 भाग परत मांडा आणि इथं 2 अपूर्णांक छेदामध्ये अपूर्णांकाची बेरीज छेद समान करून 10 गुणिला 5 50 करा, तिरप्या गुणाकाराने छेद समान. 6 6 36 करा, छेदस्थानी छेदाछेदाचा गुणाकार 30. आता 20 भाग आणि भागीला छेदातील अंशाची बेरीज 86 याला भागीला 30. हा झाला कॉम्प्लेक्स फ्रॅक्शन म्हणजे संयुक्त अपूर्णांक. आणि त्याची सोडवण करत असताना संयुक्त अपूर्णांकातील छेदातील छेद हा अंशामध्ये गुणीला घ्यावा लागतो. हे 30 येतील वरी म्हणजे 20 सोबत गुणीला, छेदस्थानी 86, अंशातील हा गुणाकार 3 2 6 म्हणजे 600, छेदस्थानी 86. गणिताला थोडंसं वळतं करा, गणित संपलं. 600 आणि भागीला 86 याला संक्षिप्त रूप द्या. 2 न भाग देऊन 2 गुणिला 300, 2 गुणिला 43 म्हणजे 300 आणि भागीला 43 हे या प्रश्नाचं उत्तर दिवसामध्ये आलेलं. 2 माणसं 3 स्त्रिया ते काम किती दिवसात पूर्ण करतील सर? 300 छेदस्थानी 43 दिवस. पर्याय क्रमांक डी मध्ये या प्रश्नाचं उत्तर दर्शवलेलं आहे. ओके. काळ, काम, वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.